नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पार्वती चालीसा पाठ पाहणार आहोत. पार्वती चालीसा पाठ करण्याने धन, बल, ज्ञान, विवेक व सिद्धी बुद्धी ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीचा लाभ मिळतो. माणसाने सौभाग्यात पार्वती मातेच्या कृपेने अतिशय वृद्धी होते. पार्वती मातेच्या प्रेरणेने माणूस शक्तिमान बनतो. त्याला समस्त सुख लाभायला सहाय्य होते आणि कोणताही कष्ट त्याच्या अनुभवाला येत नाही. त्याला जीवनात आलेल्या सर्व संघर्षापासून पार्वती मातेची कृपा दूर करते. पार्वती माता ह्या हिंदू धर्मातील महत्त्वाच्या देवी मानल्या जातात. त्यांची चालीसा ह्या भक्तांना मनाची शांतता आणि आनंद प्राप्त करण्यासाठी सहाय्य करते. पार्वती चालीसा ह्या देवीच्या महत्त्वाच्या गुणांचे वर्णन करते. त्यामुळे भक्तांना त्यांच्या आत्मिक अंतःकरणात शांतता मिळते. माता पार्वती चालीसा. श्री गणेशाय नमः. जय गिरी तनये तक्ष जय शंभू प्रिये गुणखानी, गणपती जननी पार्वती आंबे शक्ती भवानी. चौपाई. ब्रह्मा भेद न तुम्हारो पावे, पंचबदन नित तुमको ध्यावे. षडमुख कही न सकत यश तेरो, सहस बदन श्रम करत घनोरो. तेऊ पार न पावत माता, स्थित रक्षालय ही अब सजता. अधर प्रवाल सदृश अरुणारे, अति कमनीय नयन कजरारे. ललित ललाट विलेपित केशर कुमकुम अक्षत शोभा मनोहर. कनक बसन कंचुकी सजाए, कटी मेखल दिव्य लहराए. कंठ मदार हर की शोभा, जाहि देखी सहज सजी मन लोभा. बालरुण अनंत छबिधारी, आभूषण की शोभा प्यारी. नाना रत्न जडित सिंहासन, तापर राजती हरी चतुरानन. इंद्रादिक परिवार पूजित, जगमृग नाग यक्षरव कूजित. गिर कैलास निवासिनी जय जय, कोटिक प्रभा विकासिनी जय जय. त्रिभुवन सकल कुटुंब तिहारी, अनु अनु मह तुम्हारी उजियारी. हे महेश प्राणेश तुम्हारे, त्रिभुवन के जो नित रखवारे. उनसो पति तुम प्राप्त किन्ह जब, सुकृत पुरातन उदित भय तब. बूढ़ा बैल सवारी जिनकी, महिमा का गावे कौ तिनकी. सदा श्मशान बिहारी शंकर, आभूषण है भुजंग भयंकर. कंठ हलाहल को छवि छाई, नीलकंठ की पदवी पाई. देव मगन के हतस किन्नो, विषलय अप्पू नहीं अमी दिन्हो. ताकी तुम पत्नी छवि धारिणी, दुरित विदारिणी मंगलकारिणी. देखी परम सौंदर्य तिहारो, त्रिभुवन चकित बनावन हारो. भयभीत सो माता गंगा, लज्जामय है सलिल तरंगा.
सौत समान शंभू पोहाई, विष्णु पद्माब्ज छोड़ी सोधाई. तेही को कमल बदन मुरझायो, लखी सत्वर शिव शीश चढ़ायो. नित्यानंद करी बरदायिनी, अभय भक्त कर नित्य अनपायिनी.
अखिल पापत्रय ताप निकंदनी, माहेश्वरी हिमालय नंदिनी. काशीपुरी सदा मन भाई, सिद्धपीठ तेही अपू बनाई. भगवती प्रतिदिन भिक्षादात्री, कृपा प्रमोद स्नेह विधात्री. रिपुक्षयकारिणी जय जय अंबे, वाचा सिद्ध करी अवलंबे. गौरी उमा शंकरी काली, अन्नपूर्णा जग प्रतिपाली. सब जनकीश्वरी भगवती, प्रति प्राणा परमेश्वरी सती. तुमने कठिन तपस्या किनी, नारद सो जब शिक्षा लीनी. अन्न न नीर न वायु आहारा, अस्थि मात्र तन भयु तुम्हारा. पत्र घास को खाद्य न भायु, उमा नाम तब तुमने पायु. तप बिलो की ऋषि सात पधारे, लगे डिगावन डिगी न हारे. तब तव जय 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 उच्चारेऊ, सप्त ऋषि निज गेहू सिद्धारेऊ. सुरविधि विष्णु पास तब आए, वर देने के वचन सुनाए. मांगे उमावर पति तुम तिनसो, चाहत जग त्रिभुवन निधि जिनसो. यवमस्तु कही ते दोऊ गई, सुफल मनोरथ तुमने लई. करी विवाह शिव सो भामा, पुन्हा कहाई हर की बामा. जो पढ़ी है जन यह chalisa, धन जन सुख देही है तेही ईसा. दोहा. कुटी चंद्रिका सुभग शिर, जयती जयती सुख खानी. पार्वती निज भक्त हित रहू सदा वरदानी. अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.